शासनाचं धोरण नेहमी शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, महसूल संदर्भित जे पेंडिंग प्रश्न असतात ते सुटावेत अशा प्रकारचा काम सध्या शासनाने हाती घेतलेलं आहे. महसूल विभागाच्या वतीनं लोक अदालत या ठिकाणी जुन्नर तहसील कार्यालयामध्ये आयोजित केलेलं आहे. इथं प्रांत साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत. शेतकऱ्यांना या लोक अदालतचा प्रत्यक्षात कशा प्रकारे फायदा होतोय, प्रश्न सुटतात का, लोकांना काय वाटतंय आपण जरा जाणून घेऊया. थोरवे साहेब, तुम्ही आता लोक अदालतला आलेला आहात, याचा प्रतिसाद कसा मिळतोय का हा फक्त फार्स आहे?
नक्कीच. नाही साहेब, मी एक पाहतोय की महसूलमध्ये काय होतं की बऱ्याचशा अटी तटी शर्ती असतात, कायदे असतात, सर्क्युलर्स असतात, ही सामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. परंतु मी आज पाहतोय डॉक्टर सुनील शेळके आमच्या तालुक्याला तहसीलदार मिळाल्यापासनं या माणसाने खूप काही सामान्य माणसासाठी किंवा सामान्य शेतकऱ्यासाठी खूप काही केलेलं आहे. कारण अत्यंत क्लिष्ट महसूलमधले जे नियम असतात, अटीतटी असतात, अत्यंत क्लिष्ट असतात. की आज मी सांगतो की माझी स्वतःची वैयक्तिक केस आहे, खाजगी सावकारकीमधनं माझ्याच कुटुंबातील एका माणसाने 5 रुपयाच्या स्टॅम्पवरती माझ्या आजोबांना 15 रुपये दिले होते आणि तो जो हे आहे फेर काय म्हणतो आपण त्याला, इतर अधिकारात त्यांचं नाव इतकी वर्ष पडलेलं होतं. मी एक विचार करतो की माझी जर ही मालमत्ता स्वायत्त आहे तर हे नाव त्या याच्यावरती का असावं? मी साहेबांकडे आलो, साहेबांनी प्रत्येक गोष्ट कायदेशीररित्या माझ्याकडनं करून घेतली की बाबा हे कोण, म्हटलं माझे पंजोबांचे भाऊ. मग ते त्यांचं नाव कसं आलं, म्हटलं साहेब हा स्टॅम्प आहे आणि हा ब्रिटिश काळातला आहे, 1941चा हा स्टॅम्प आहे, 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. साहेबांनी प्रत्येक गोष्ट कायदेशीररित्या समजून घेऊन त्याचा जाहीर काय म्हणतो जाहीरनामा म्हणा किंवा जाहीर नोटीस म्हणा, ती नोटीस बोर्डवरती हे करून मला आज न्याय मिळवून दिला. कारण ह्या गोष्टी मी का ठेवू माझ्या स्थावर मालमत्तेवरती कोणाचं तरी काहीतरी नाव ठेवायचं काही कारणच नाही ना. मी अत्यंत स्टेट बँकेत काम करत होतो ऑफिसर म्हणून. मी रिटायर झाल्याच्यानंतर मला थोडा वेळ मिळाला, म्हटलं ही गोष्ट आहे करूया आपण साहेबांकडनं. साहेबांशी आलो, साहेबांशी वैयक्तिक
जे विषय गेले अनेक दिवस संपत नाही, मार्गी लागत नाही, ते लोक अदालतमध्येच कसे मार्ग लागतात, काय त्याचं नेमकं कारण काय?
लागत नाही. नाही, आज लोक अदालत मी पाहतोय सकाळपासनं खूप लोकांची गर्दी आहे. अत्यंत सौजन्यपूर्ण वागणूक महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांची आहे. अत्यंत सुंदररित्या नियोजन आहे आणि अजिबात वेळ वाया जाऊ न देता जर समोरच्यांची माझी म्हणजे वादी आणि प्रतिवादीची जर हे असेल तर पटकन निर्णय होऊन जातोय आणि सगळ्यांचं सहकार्य आहे. माझं जुन्नर महसूलला असेल किंवा महसूल विभागाला असेल, मी त्यांच्या प्रती आभार मानतो, धन्यवाद देतो.
भविष्य काळामध्ये असे लोक अदालत कार्यक्रम वारंवार व्हावेत?
नेहमीच व्हावेत. निव्वळ महसूलचेच नाही, वन विभागाचे व्हावेत, इरिगेशनचे व्हावेत, प्रत्येकाचे व्हावेत, जेणेकरून वेळ वायाला जातो. आज काय होतं माहिती का, जर मला साहेबांनी तारीख दिली, साहेबांच्या केबिनमध्ये तिथं 10 लोक बसलेले असतात, साहेबांना डायसवर यायला अर्धा तास लागतो. आज लोक अदालत आहेत वेळेत, म्हणजे मला वाटतं मला 10:30ला फोन आला महसूलचा, का तुमचं ॲप्लिकेशन आहे याच्यामध्ये वेटिंगला आहे, तुम्ही या.
प्रकरण वेटिंगला आहे.
आणि म्हणजे वेळ त्यांचाही वेळ वायाला जात नाही, आपल्यालाही कुठं वेटिंग करावं लागत नाही. अत्यंत सुंदररित्या नियोजन केलेलं आहे. असं प्रत्येक विभागाने, म्हणजे महाराष्ट्र शासनाचं वन विभाग असेल, महसूल असेल, इरिगेशन असेल किंवा जे आहेत तिथले सगळे तंटे अशा पद्धतीने मिटावेत ही इच्छा.
शासनाने आयोजित केलेला हा उपक्रम निश्चित प्रकारे चांगला आहे, अशा शेतकऱ्यांच्या भावना आहेत. आपल्यासोबत दुसरे एक शेतकरी, भाऊ तुम्ही काय सांगाल, या लोक अदालतचा प्रत्यक्षात शेतकऱ्यांना फायदा होतो का किंवा नेमकं काय, तुम्हाला काय वाटतं?
आज या ठिकाणी खरं तर एक आनंदाचा दिवस म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खरं तर बरेच दिवस प्रलंबित असणारे प्रश्न खरं तर महाराष्ट्र शासनाच्या या उपक्रमातून आज शिंदे साहेब प्रांताधिकारी असेल, त्याचप्रमाणे शेळके साहेब असेल, मुंडे साहेब असेल, यांच्या माध्यमातून, यांच्या टीमच्या माध्यमातून एक चांगला असा उपक्रम शेतकऱ्याला असेल, एक काम करणाऱ्या माणसाला असेल, या ठिकाणी न्याय देण्याचं काम खरं तर हे सर्व लोक करत आहे. आणि आज या ठिकाणी प्रत्येकाची बाजू या ठिकाणी दोन्ही बाजू मांडल्यानंतर त्याला न्याय देण्याचं काम खरं तर शिंदे साहेब करत आहे.
आता मला एक सांगा, असे प्रश्न यापूर्वी सुटायला हवे होते, लोक अदालत भरून त्यात प्रश्न सुटतात, अगोदर हे प्रश्न निकाली का निघत नाही, काय करायला पाहिजे, काय सुचवसं वाटतं का, काही काय बदल केला पाहिजे का?
नाही, खरं तर काय विषय असा आहे, याआधी पण आपण पाहिलं असेल, शेतीवर जाण्यासाठी रस्ते असेल, कुणाच्या पाण्याचं नियोजन असेल, खरं तर या आधीचे याच्यात नियोजन नव्हतं, पण या आत्ताच्या काळामध्ये सरकारमार्फत प्रत्येकाच्या शेताच्या बांधावर जाण्यासाठी रस्ता, त्यामध्ये मग प्रांताधिकारी असेल, तहसीलदार साहेब असेल, हे स्वतः आता नियोजन करून प्रत्येक शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम या निमित्तानं करत आहे.
लोक अदालतचा फायदा सर्वसामान्य शेतकऱ्यांना होत असतो, शेतकऱ्यांचे प्रश्न तडजोडीने सुटत असतात. अशा प्रकारचे लोक अदालतचे उपक्रम इतरही विभागाने घ्यावेत असंही सांगितलं जातं. तुम्ही आता शेतकरी संघटनेचे नेते आहात, या लोक अदालतबद्दल काय वाटतं, काय बदल करायला पाहिजे का, समाधानी आहेत का आणि शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत?
शेतकरी प्रत्येक कामासाठी तहसील कार्यालयात येत असतो. विविध प्रश्न त्यांचे घेऊन तहसील कार्यालयात येत असतात आणि वर्षानुवर्षे त्यांच्या केसेस या कोर्टात चालत असतात. म्हणून प्रांताधिकारी आपले शिंदेसाहेब आणि तहसीलदार शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज लोक अदालत कार्यक्रम भरवला आहे या ठिकाणी. या लोक अदालतमध्ये जेणेकरून वारंवार म्हणजे अनेक वर्ष जी पेंडिंग केसेस होत्या ते आज निकाली काढण्याचं ते काम करत आहेत. यातून म्हणजे शेतकऱ्यांचा म्हणजे समजा खोडद वगैरे बेल्ला आणि लांब लांबून शेतकरी येतात, त्यांच्या जर लोक अदालतच्या माध्यमातून जर प्रश्न मिटत असतील तर असे लोक अदालतचे कार्यक्रम वर्षातून 3 वेळा साहेब, तर प्रांताधिकारी साहेबांनी वर्षातून 3 वेळा लोक अदालत कार्यक्रम घेतला तर तुमच्यावरचं मानसिक टेन्शन कमी होईल आणि शेतकऱ्यांचा वेळ कमी होईल आणि शेतकऱ्यांचे कामं होतील. म्हणून मी तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेबांना विनंती करतो की आपण जे शेतकरी येतात तालुक्यातून ते लांब लांबून येतात, तर त्यांची वेळेत जर कामं झाली, आपण आपले सर्कल अधिकारी असतील, तलाठी भाऊसाहेब असेल, यांना सूचना करून त्या त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न सुटले तर शेतकरी या ठिकाणी येणार नाही आणि त्यांचे प्रश्न सुटतील. म्हणून मी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून प्रांत साहेब आपले शिंदे साहेब यांचाही मी आभार मानतो. तसेच आपल्या तालुक्याचे तहसीलदार शेळके साहेब यांनी पण हा कार्यक्रम राबवण्यासाठी खूप कष्ट घेतले, त्यांचाही मी आभार मानतो. आणि असाच उपक्रम आपण यापुढील काळात करावा जेणेकरून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागतील आणि शेतकऱ्यांचा पण तुम्हाला चांगला दुवा मिळेल, ही आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने त्यांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेक वेळा तलाठी, सर्कल यांच्याबद्दल फारसं चांगलं बोललं जात नाही, परंतु अशा प्रकारे ज्यावेळेस आपण कार्यक्रम ठेवतो त्यावेळेस लोकांचे प्रश्न थेट मार्गी लागतात. प्रांत असतील किंवा तहसीलदार असतील, सर्कल, तलाठी हे समोरासमोर असल्यामुळे लोकांचे प्रश्न मार्गी लागतात, अशा लोकांच्या भावना आहेत. भाऊ, तुम्ही काय सांगाल, हे लोक अदालत जे भरवलेलं आहे यातनं प्रश्न कसे सुटतात?
सगळ्यात महत्त्वाचं साहेब, न्यायालयीन अदालतीपेक्षा लोक अदालत कधीही चांगली. कारण न्यायालयीन अदालतीत गेलं तर पोलीस स्टेशन आलं, इतर सगळ्या गोष्टी आल्या, वकील आले, सगळ्या गोष्टी आल्या. त्याच्यापेक्षा लोक अदालतीत आपले प्रश्न सुटत असतील तर तो निर्णय सामंजस्याने होतो. दोन्ही प्रतिवादी आणि वादी या दोघांच्या सामंजस्याने तडजोड केली जाते. इथं कुठलाही कोणावर दबाव टाकला जात नाही. जो योग्य आहे तो योग्य निर्णय दिला जातो, त्यातून नक्कीच प्रश्न सुटण्यास मदत होते.
आपण पाहतोय महसूल विभागातला एखादा प्रश्न सुटला नाही तर गेले अनेक दिवस तो विषय वादावादी सुरू असते, परंतु आज हा आयोजित केलेला उपक्रम लोकांसाठी निश्चित फायद्याचा आहे. भाऊ, काय तुम्हाला पुन्हा काय नेमकं सुचवायचं आहे?
आज खरं तर या ठिकाणी मी या पहिल्यांदाच लोक अदालतीसाठी आलो आहे. गेले 35 वर्ष आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा ज्या ज्ञानाचा दिवा जिथून सुरुवात होते त्या ठिकाणी आज आमची एक ज्या मालकांनी, ज्या शेतकऱ्यांनी शाळेसाठी जागा दिली, गेले 35 वर्ष चालणारा हा दावा आज खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांच्या मार्फत, शेळके साहेब असतील, मुंडे साहेब यांच्यामार्फत आज या तडजोडीसाठी 35 वर्षापासून.
किती वर्षापासून पेंडिंग होता? 35 वर्षापासून.
35 वर्षापासून.
आज निकाली लागला, चेहऱ्यावर आनंद आहे.
हो. हो, आज खऱ्या अर्थाने हा आज निकाली लागलेला आहे आणि सर्वच प्रांताधिकारी असतील, शेळके साहेब असतील, यांच्याच मार्गदर्शनाखाली हा तडजोडीचा दोन्ही वादी प्रतिवादी उभे राहून दोघांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यांनी योग्य तो निर्णय दिला आहे. कारण आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये एक विद्येचं माहेरघर आहे आणि त्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, त्यामधून ज्ञानाचा प्रभाव पूर्णपणे महाराष्ट्रात पांगत आहे आणि त्यामुळे आज खऱ्या अर्थानं शाळेच्या याच्या मुलांच्या शिक्षणाकडे बघून खरं तर शिंदे साहेबांनी योग्य तो निर्णय दिला आहे. मी शिंदे साहेबांचे असतील, शेळके साहेब असेल, मुंडेराव साहेब सगळ्यांचे आभार मानत आहे.
एक निश्चित आहे, महसूल विभागाच्या वतीनं जे आपले उपविभागीय महसूल अधिकारी जे प्रांत साहेब आहेत, शिंदे साहेब, तहसीलदार शेळके साहेब यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. ही एक वास्तव आहे की ज्यावेळी हे सगळे एकत्र येतात प्रश्नाचा निपटारा होतो. आज लोकांच्या चेहऱ्यावर आपण जे आनंद पाहतोय हा निश्चित आनंद ओसंडून वाहतोय. प्रश्न जर अशा पद्धतीनं सुटले तर महसूल विभागाबद्दल जे काही लोकांच्यामध्ये नाराजी असते, नैराश्य असतं, ते कायमस्वरूपी दूर होईल. जुन्नरला सुनील शेळकेंसारखा एक चांगला तहसीलदार लाभल्यामुळे आणि शिंदे साहेबांसारखा कर्तव्यदक्ष अधिकारी असल्यामुळे प्रश्न शिल्लक राहत नाही, ही वस्तुस्थिती आहे. दादा, तुम्ही काय सांगाल, तुमच्या काय भावना आहेत?
महसूल लोक अदालतमध्ये आल्यानंतर मला एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी एक अनुभव मिळाला. मी पहिले माझी ओळख करून देतो. मी प्रकाश तुळशीराम कदम, मी हायस्कूल टीचर आहे, MA B.Ed English, 30 वर्ष शिवशंकर विद्यालय तळेघर भीमाशंकरजवळ आमचं हायस्कूल कॉलेज आहे, त्याकडे इंग्रजीचं अध्यापन करतो आहे. परंतु 10 वर्षापासून मी तिथेच आहे. वडिलांनी 1974मध्ये एक जमीन खरेदी केलेली होती आणि त्यांना त्याच्यावर एक कूळ लागलेलं होतं, परंतु त्या नोटीस इकडून यायची, पण वडील पण शिक्षक असल्यामुळे ते आता एक्सपायर झालेत, जवळजवळ त्यांना 5 वर्ष झाली एक्सपायर होऊन. परंतु त्याच्यानंतर मग ती नोटीस येत असताना मी पण सर्व्हिसला लांब असल्यामुळे ते आम्हाला कळतच नव्हतं. इकडून नोटीस यायचं, कूळ काढा, शेवटची संधी आहे. परंतु मला काल परत आमच्या तलाट्याने एक नोटीस माझ्या याच्यावरती पाठवलं व्हॉट्सअपवरती आणि मला कल्पना दिली, वारस म्हणून तुम्ही येऊन तिथे जबाब तुमचे द्या, ते प्रश्न तुमचा मार्गी लागून जाईल. तर शेळके जे साहेब आहेत, तहसीलदार साहेब, त्यांनी हा प्रश्न चांगल्या प्रकारे मार्गी लावला. सकाळीच मी 9:30ला आलो, 10 वाजता बरोबर त्यांनी माझे जबाब घेतले आणि जी सत्य परिस्थिती माझ्याकडे फाईल होती ती पूर्ण कागदपत्र मी त्यांच्याकडे सुपूर्द केली. आणि तडजोड म्हणजे त्या आता तडजोडीचा काही प्रश्नच येत नाही, कारण ते पूर्ण जमीन खरेदीची होती.
तडजोड काय झाली?
त्या टायमाला आमच्या आत्या आणि वडिलांनी ती 63 गुंठे जमीन खरेदी केलेली होती. खरेदी जो देणारा होता तोही आमचाच होता. फॉर एक्झाम्पल, पूर्वीच्या काळामध्ये एक महार म्हणून आडनाव असायचं, देवका महार म्हणून. त्याच्यानंतर बाबासाहेबांच्या कृपेमुळे ती आडनाव बदल आडनाव लागली गेली. पण एक चांगल्या प्रकारे एक अनुभव असा आला का तो प्रश्न आल्याबरोबर तो मार्गी लावून गेला. समोरची जरी पार्टी असेल तर त्यांनाही सत्य परिस्थिती माहिती होती का आपल्या आजोबांचं आता ते पण काही हयात नाही, वडीलही हयात नाही, फार पूर्वीचा काळ आहे. 1974 सालात ती जमीन खरेदी झालेली होती, त्यापासून ते कुळ होतं. पण ते मध्यंतर काळ वडिलांनी मागं अर्ज केल्यानंतर कुळ गेलेलं पण होतं. चालू सातबारावर ते कुळ पण दिसत होतं, म्हणजे कुळ ऑलरेडी काढून टाकलेले होते त्याच वेळेस, पण तरी पण आपली एक जबाबदारी म्हणून एक आपल्याला नोटीस आलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी मी हजर राहिलो. तर मला या ठिकाणी महसूल लोक अदालतमध्ये चांगल्या प्रकारचा अनुभव मिळाला आणि माझा प्रश्न हा चांगल्या प्रकारे मार्गी लागला, म्हणून मी या ठिकाणी खुश आहे. आणि वास्तविक पाहता वा शेळके साहेबांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो याविषयी.
एक नक्कीच आहे, महसूल विभागाच्या वतीनं आयोजित केलेला हा लोक अदालत लोकांसाठी चांगला आहे. इथं सर्वसामान्य माणसं अनेक वेळा हेलपाटे मारतात, प्रश्न सुटत नाही, परंतु आज लोक अदालत असल्यामुळे कुठलाही एक्सक्यूज नाही, तलाठी ऐकत नाही, सर्कल ऐकत नाही, तहसीलदार ऐकत नाही असा विषय नाही. प्रांतसाहेब असतात, तहसीलदार असतात, इथं सर्कल असतो, तलाठी असतो, प्रश्न सुटतो. सामंजस्याने दोन पावलं पुढे मागं केलं का प्रश्न निकाली लागतो. मी पुन्हा तेच सांगेल, आपल्याला लाभलेले प्रांत गोविंद शिंदे आणि तहसीलदार म्हणून लाभलेले सुनील शेळके दोन्ही अधिकारी चांगले आहेत, त्यांचा स्टाफ चांगला आहे. कधीकधी तलाठी आणि सर्कल यांच्याकडनं थोडेफार अडचण निर्माण होतात, त्या समोरासमोर सुटत आहेत. लोकांच्या चेहऱ्यावर आनंद पण दिसतोय. आपल्यासोबत यात मावशी आहेत. मावशी, तुम्ही कुठलं काम घेऊन आलात?
मी भावाला हक्क सोडपत्र करून द्यायचे.
का बरं हक्क सोडायचा?
नाही, मला नको आहे त्याचं काही, अजिबात काही.
अहो, आपण अनेक बहिणी पाहतो ते हक्क मागतात.
त्या बहिणींचं घेणंच नाही मला काही, फक्त मला द्यायचे त्या भावाला सगळं. आणि आजही मी मन मोकळेपणाने भावाला सगळे दिले, त्याला विचारा.
काय भावाचं नाव?
मंगेश.
भावाचं नाव काय?
मंगेश पाचपुते.
मंगेश पाचपुते. पाचपुते साहेब, बघा, बहीण दिलदार आहे. कायदा असा सांगतो की वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर बहिणीचा समान हक्क, आज बहिणीनं हक्क सोडलेला आहे.
मी नाश्ता दिला.
तडजोडनाम्याला दिलेली आहे केस इथं.
मान्य, परंतु बहिणीनं मोठेपणा दाखवला, पुढाकार घेतला. आपण अनेक वेळा पाहतो की बहिणी स्वतःची मालमत्ता खूप असतानाही वडिलाच्या प्रॉपर्टीवर हक्क ठेवण्याचा प्रयत्न करतात. आता आपल्या बहिणीनं मोठेपणा दाखवलाय, एक भाऊ म्हणून तुम्हाला काय वाटतं?
अभिमान वाटतो.
अभिमान वाटतो. आपल्यासोबत एक आजी आहेत. आजी नमस्कार, कुठून आले?
वडगाव.
काय काम घेऊन आले?
येत.
याच कामासाठी आले. आता इथं महसूलचा स्टाफ पण आहे, आपण त्यांच्याशी नंतर बोलणार आहे. तोपर्यंत जरा बाकीच्या लोकांना काय वाटतंय, इकडे काही मंडळी वेटिंगला बसलेली आहेत, त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया. शेवटी वास्तव लोकांपुढे आलं पाहिजे. ताई नमस्कार, तुम्ही कुठून आलात?
पिंपरी पेंढार.
काय विषय घेऊन आलात?
आमच्या बाजूचा एक माणूस म्हणजे आम्हाला रस्ता देत नाहीये. आमचे शेत असून तो आम्हाला जायला म्हणजे बंदी घालतोय, त्यासाठी आलेलो आहे.
साहेबांना भेटले?
हो, झालेलं आहे भेटणं.
विषय मार्गी लागला?
हो, लागणार आहेत बोलले.
चल, लागणार आहेत. मावशी, तुम्ही काय घेऊन आला विषय?
आम्ही तोच आमचा तोच विषय.
तोच विषय. दादा, तुम्ही काय विषय घेऊन आलात? रस्त्याचाच विषय. तुम्ही सगळे एकच टीम आहे.
अच्छा, वेटेकर सरांची फॅमिली आहे. वेटेकर सरांचं काम निश्चित चांगलं राहिलेलं आहे. आता इथं एक बाबा आहेत, तर आपण बाबांकडनं जाणून घेऊया. वयस्कर बाबा आहेत. बाबा, आज तुम्ही कुठं आलात माहिती आहे का?
लोक अदालत आहे ना.
काय प्रश्न घेऊन आले आणि प्रश्न सुटला का?
प्रश्न सुटला नाही, रस्त्यासाठी आलोय.
प्रश्न सुटला नाही?
नाही सुटला.
प्रश्न काय नेमका?
रस्त्यासाठी 13 शेतकरी पुढे आहेत आणि दोनच शेतकरी अडवतात.
मग ते इथं आलेत का दुसरे दोघे जण?
ते येतीच नाही. गावात मिटिंगही झाल्या 4 ग्रामपंचायतीमध्ये. ग्रामपंचायतीनं लेटर दिल्यात का 4 वेळा ते आले नाही.
चला, तुमचा प्रश्न पुढच्या लोक अदालतीला निकाली निघेल अशा आपण शुभेच्छा देऊया. इतरही मंडळींना काय वाटतंय, लोकांच्या काय भावना आहेत? बाबा नमस्कार, जरा पुढे इकडे या. अच्छा, बरोबर झाले. प्रश्न सुटत नाही, सुटण्यासाठी आपल्या शुभेच्छा आहेत. जर आपण इतरांशी बोलूया. इथं एक मावशी पण आहेत. मावशी इथं त्यांचा प्रश्न घेऊन आलेले आहेत. मावशी, कुठलं गाव, काय काम घेऊन आले?
काय नाही, सासूबाईच्या नावावर थोडं हे राहिले, मयत आहे सासूबाई, म्हणून अर्ज भरून द्यायचा होता.
मग आज विषय मार्गी लागेल.
चालेल ना.
आपण पाहतोय जुन्नर तहसील कार्यालयामध्ये आयोजित केलेला हा जो कॅम्प आहे किंवा जे लोक अदालत जो प्रोग्राम राबवलेला आहे याचा फायदा लोकांना निश्चित होतोय. भविष्यकाळामध्ये अशा प्रकारचे प्रोग्राम इतर सरकारी कार्यालयांनी सुद्धा राबवावेत का जेणेकरून तडजोडीनं प्रश्न सुटतात. हा एक आदर्श सगळ्यांच्या समोर ठेवणं गरजेचं आहे. या निमित्तानं सर्कल तलाठी यांना सुद्धा आपली विनंती आहे, आपल्याकडे येणारा शेतकरी, आपल्याकडे येणारा तक्रार घेऊन येणारा व्यक्ती, त्याचा प्रश्न तातडीने नियम सोडवणं गरजेचं आहे. जुन्नर तालुक्याला तहसीलदार चांगले लाभलेत, त्याचबरोबर आपल्याला उपविभागीय महसूलचे अधिकारी प्रांत गोविंद शिंदे हे सुद्धा अधिकारी चांगले लाभलेले आहेत. शेतकरी बांधवांनो, अशा उपक्रमाचा निश्चित फायदा घ्या. तडजोडीनं प्रश्न सुटू शकतो हे यातून सिद्ध होतंय. भविष्यकाळामध्ये अशा प्रकारच्या लोक अदालत महसूलच्या वारंवार व्हाव्यात की जेणेकरून प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागतील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.